मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदूदादू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कोळी आगरी महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून या महोत्सवाची सुरुवात झाली असून अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नाखवा माझा दर्याचा राजा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध कलाकारांनी आपल्या कला सादर केल्या. यामध्ये गायन, नृत्य आणि विशेषतः कोळी नृत्य तसेच लावणी सादर करण्यात आली, ज्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. या प्रसंगी मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदूदादू पाटील यांना देखील गाण्याचा मोह न आवरल्याने त्यांनी सुद्धा या महोत्सवानिमित्त एकविरा आईचे गाणं सादर केले. तसेच दर दिवशीप्रमाणे याही दिवशी एक लकी ड्रॉ काढण्यात आला. या लकी ड्रॉमध्ये निवडून आलेल्या महिलेला एकविरा आईच्या मानाची साडी देण्यात आली. तसेच अशाच प्रकारे अकरा तारखेपर्यंत कार्यक्रम होणार असल्याचे सांगत जास्तीत जास्त नागरिकांनी या महोत्सवाला भेट द्यावी असे आवाहन महिला उपाध्यक्ष कोळी आगरी महोत्सव ग्रीष्मा अरविंद पाटील यांनी केले आहे.
आजचं हे जे काही आगरी कोळी कोळी आगरी महोत्सवाचं जे काही श्रेय आहे ते आपले आदरणीय चंदूदादा पाटील यांना जातं. त्यांनी खूप मेहनत घेऊन आम्हा सर्वांना एकत्र आणून हा कार्यक्रम व्हावा अशी मागणी केली आणि प्रत्येक गोष्टीला त्यांनी आवर्जून आम्हाला मदत केली, म्हणून हा जो कार्यक्रम आहे हा कुठेतरी सफल होताना दिसत आहे. आजचा जो काही ऑर्केस्ट्रा होता नाखवा माझा दर्याचा राजा, ह्याने तर सर्वांची मनं जिंकली. प्रेक्षक खरं तर तालावर नाचत होते. यांच्या जे काय मनातल्या भावना होत्या त्या म्हणजे बाहेर येताना दिसल्या. पण मी एवढंच म्हणेन की आमच्यापेक्षा आजचं जे श्रेय आहे ते चंदूदादा पाटील यांचंच आहे. आम्ही सर्वांनी खूप मेहनत केली. त्यामध्ये आमचे सहकारी जे आहेत त्यात महेश वैती आहेत, जे ह्या कोळी आगरी महोत्सवचे सचिव आहेत, त्याच्यानंतर खजिनदार आहेत, प्रतीक कोळी आणि जे उपाध्यक्ष आहेत विनोद कोळी, ह्या सर्वांनी मिळून आम्ही भरपूर जी काय मेहनत केली त्याला कुठेतरी यश मिळताना आम्हाला दिसत आहे.
आजचा आपला चौथा दिवस सर खूपच छान गेलेला आहे. दर्याचा राजा हा ऑर्केस्ट्रा, नाव गाजलेला ऑर्केस्ट्रा जो आज दिवा कोळीवाडा येथे संपन्न झाला, त्यासाठी प्रेक्षकांची भरपूर गर्दी होती. तसेच तेवीस तारखेपासून जे आपले कोळी लोकांचं आंदोलन चालू आहे त्याबद्दल मला हा महोत्सव ठेवताना भरपूर जणांनी ट्रोल केले, पण त्या बांधवांना मी हेच सांगू शकतो, मी इकडनं सर्वांना एक संदेश देतोय की आम्ही सर्वांना एकत्र करतोय त्या तुमच्या आंदोलनासाठी, तर सहकार्य करा. निश्चितच मी तुमच्याबरोबर असेनच, त्याबद्दल तुम्ही मला समजून घ्या.
आज दिवा कोळीवाडा येथे कोळी आगरी महोत्सव आयोजक श्री चंदूदादा पाटील यांनी या ठिकाणी बोलवलं आणि कोळी समाजासाठी गेले अनेक वर्ष ते काम करत आहेत, प्रकल्पग्रस्तांसाठी ते काम करत आहेत. खरोखर आई एकविरा चरणी प्रार्थना करतो की चंदूदादांचे हात बळकट करावे आणि त्यांच्या हातून कोळी समाजाचा हित आणि कोळी समाजासाठी, आगरी समाजासाठी जे काही चांगलं आहे ते त्यांच्याकडून करून घ्यावे, हीच माझी सदिच्छा.
नमस्कार, मी ग्रीष्मा अरविंद पाटील, महिला उपाध्यक्ष, कोळी आगरी महोत्सव. गेले सलग चार दिवस झाले आपले विविध कार्यक्रम होत आले. आ- अकरा तारखेपर्यंत अजूनही खूप कार्यक्रम आहेत, तर तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहा. तसंच या कार्यक्रमची एक खासियत आहे की इथे जे जेवढ्या महिला येतील त्याच्यामध्ये जेवढे जण नाव टाकतील त्याच्यामध्ये एक चिठ्ठी काढली जाईल आणि त्या चिठ्ठीमध्ये ज्यांचंही नाव येईल त्यांना एकविराईच्या मानाची साडी भेटली जाईल. तर सगळ्या महिलांना आव्हान आहे की तुम्ही सर्व उपस्थित राहा आणि या साडीचा ला म्हणजे मान घ्या, अशी माझी हे आहे विनंती आहे. बस.
Bureau report, Disha news, Navi Mumbai.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.